सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळील काही खुले प्लॉट, रो हाऊस तसेच कमर्शियल पॉईंट हे विक्रीसाठी आलेले आहेत. त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ एक पॉईंट आलेला आहे. 1000 स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला 20 बाय 50 या साईजमध्ये 2 BHK row house हा विक्रीसाठी आलेला आहे व या ठिकाणी सेपरेट वॉल असणार आहे, सेपरेट बोर, तसेच हा सेपरेट रो बंगलो सुद्धा आपण याला म्हणू शकता. हा 2 BHK असणार आहे. याची किंमत ही आपल्याला 51 लाख रुपये निगोशिएबल अशी किंमत आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ आपल्याकडे दुसरा एक पॉईंट आलेला आहे. त्या ठिकाणी 1200 स्क्वेअर फूटमध्ये 3 BHK row house हा विक्रीसाठी आलेला आहे. नवीन रो हाऊस आहे. ओनरने या रो हाऊसची किंमत ही 65 लाख रुपये निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच एक रिसेलमध्ये 3 BHK row house आपल्याकडे आलेला आहे. ओनरनी या रो हाऊसची किंमत ही 55 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच आणखीन 20 बाय 50 आणि 40 बाय 50 अशा साईजचे सातपाणी NA layout खुले प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत व या खुल्या प्लॉटची किंमत ही ओनरनी 2500 रुपये स्क्वेअर फूट निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच एक कमर्शियल पॉईंट सुद्धा विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी 2000 स्क्वेअर फूटच्या जवळपास हा कमर्शियल पॉईंट आहे. त्या ठिकाणी दोन दुकानं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच 13 रूम या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला पाहायला भेटतील. या ठिकाणी सध्या 30 ते 35 हजार रुपये भाडं या कमर्शियल पॉईंटचं या ठिकाणी येत आहे. ओनरने या कमर्शियल पॉईंटची किंमत 1 कोटी 40 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. तर ज्या ग्राहकांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ या प्रॉपर्टीमध्ये कोणत्याही प्रॉपर्टीला व्हिजिट किंवा अधिक माहिती घ्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करू शकतात. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur या ठिकाणी माझी वास्तू चॅनलचं ऑफिस आहे. ऑफिसला येऊन आपण भेट देऊ शकता. तसेच latur जिल्ह्यामध्ये ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल किंवा प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी ऑफिसला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.